नमस्कार. अर्णवने ईश्वरीची खूपच छान प्रकारे समजूत काढलेली असते, त्यामुळे ईश्वरीला खूप छान वाटत असतं. त्यावेळेला अर्णव ईश्वरीच्या आईला बोलतो, खरं सांगू का काकू, तुमची ही मुलगी आहे ना जरा हट्टीच आहे. खरं सांगायचं तर तुमच्या या मुलीला मनवायचं म्हटलं तर खूपच डोक्याला ताप आहे. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, नाही हो अर्णव सर, खरं सांगायचं तर माझी सर्वात गुणी मुलगी आहे ही. आणि खरं सांगू का अर्णव सर, तुम्ही आज हिची समजूत ज्या प्रकारे काढली तशी समजूत हिची कोणीच काढू शकत नाही. मला पूर्णपणे खात्री आहे अर्णव सर, तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या मुलीच्या पाठीशी उभे राहाल. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हो हो, जेव्हा जेव्हा मिस इंदोरला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी हिच्या पाठीशी उभं राहणार म्हणजे राहणारच. मी कधीच हिला एकटं पाडणार नाही. तेवढ्यात मात्र अर्णव सुप्रियाला बोलतो, काकू मी तुमच्या सांगण्यावरून प्रत्येक वेळेला इथे येतो, कधीच मी तुम्हाला नाराज करत नाही, पण प्लीज तुम्ही सुद्धा माझ्या माझा एक शब्द पाळाल का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, बोला ना अर्णव सर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुम्ही मला अर्णव सर अशी हाक मारायची नाही, तर अर्णव बोलायचं. आणि प्लीज लवकरात लवकर तुम्ही माझ्या आजीला भेटण्यासाठी माझ्या घरी या. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, हो नक्की येईन ना, मी नक्कीच येईन आणि मला सुद्धा आनंद होईल. तुमच्या आजीला, तुमच्या बहिणीला मला खरंच भेटायचं आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश झालेला असतो आणि अर्णव बोलतो, अरे वा, तुम्हाला तर माझ्या कुटुंबाविषयी ऑलरेडी माहिती आहे, या गोष्टीचा मला आनंद आहेच. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुम्हाला एकटं पाडायचं नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच करेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी अर्णव सुप्रियाला बोलतो, काकू प्लीज यायचा, उद्याच यायचं, मी सगळ्यांना सांगून ठेवतो. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, हो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णवने आजीला आणि अंजलीला सांगितलेलं असतं की उद्याच आपल्या इथे ईश्वरीची आई येणार आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, अच्छा म्हणजे ईश्वरीची आई येणार आहे, म्हणजे आम्ही चांगलंच तयारी करायला पाहिजे.
खरं सांग
त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, तशा काही त्यांच्या इच्छा नसतात, पण तुमच्याच्यानी जर का जमलं तर प्लीज लवकरात लवकर सगळ्या इच्छा त्यांच्या पूर्ण होऊ दे. खरं सांगायचं तर त्यांना कधीपासून घरात बोलवायचं होतं पण हिंमतच होत नव्हती, पण आज मात्र माझी ती हिंमत झाली.
मला
खरं सांगू का, खूप बरं वाटतंय मला.
आज खूप आनंद होतोय मला, मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, बरं झालं तुला आनंद झालाय ना, मग संपला विषय, आम्हाला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगू का, आता तू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात कोणत्याही गोष्टीत अडवणार नाही, पण तू जरा विचार कर अर्णव, तू ईश्वरीमध्ये गुंतत चाललायस. तेव्हा मात्र अर्णव आजीकडे बघतच राहतो आणि आजीला बोलतो, आजी प्लीज असं काही नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, बस झालं, खरं सांगायचं तर तू नीट विचार कर. त्यावेळेला मात्र तो तिच्या इकडे बघतच राहतो आणि तिथून निघून जातो. इकडे सकाळी सकाळी ईश्वरी, नम्रता आणि सुप्रिया अर्णवच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी आम्ही आलो. त्यावेळेला अंजली बोलते, या ना या, खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचंच होतं. खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, बरं झालं ईश्वरी तू तुझ्या आईला घेऊन आलीस. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सरांनी बोलावलं ना म्हटल्यावरती यावंच लागणार, अर्णव सरांचा शब्द कसा काय टाळून चालेल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, म्हणजे म्हणजे माझा शब्द टाळायचा नाही म्हणून तू घेऊन आलीस का, म्हणजे मी तुझ्यावरती जबरदस्ती करतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, बघितलं बघितलं का कसं वागतायत ते, आता यांच्याशी कसं बोलायचं तेच मला कळत नाही, मुळात यांच्याशी कसं वागायचं तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र आजी खूपच अर्णववरती चिडते आणि मोठ्याने बोलते, अर्णव अरे शांत हो, कशाला उगाच चिडतोस, आणि खरं सांगू का मला तर आता तुझ्याशी बोलायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी चिडत नाहीये. त्यावेळेला लगेच ईश्वरीला तिची आई बोलते, इशू पुरे झालं, उगाच गोष्टी ताणू नकोस. तेवढ्यात आजीचं लक्ष ईश्वरीच्या आईकडे जातं आणि ती ईश्वरीच्या आईला बघतच राहते आणि मोठ्याने बोलते, मी कदाचित तुम्हाला ओळखतीये. तेव्हा मात्र ईश्वरीची आई बोलते, तुम्ही मला ओळखता कसे काय? तेव्हा मात्र आजी तिच्याकडे बघते आणि बोलते, तू तीच ना जिच्यामुळे माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त झाला, जिच्यामुळे माझी मुलगी मला कायमची सोडून गेली. तेव्हा मात्र सगळेजण हादरतात. तेवढ्या तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी सुप्रियाच्या कानाखाली द्यायला जाते. तेवढ्यात मात्र अर्णव वल्लरीचा हात धरतो आणि मोठ्याने पिरगळतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं, काय चाललंय ते कळतंय का? जरा तरी विचार कर मा मामी, तू कशी वागतीयस? तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव अरे तू या बाईसाठी माझा हात धरलास? अर्णव तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? तेव्हा लगेच अर्णव बोलतोय, मी योग्यच वागतोय, तू कसं वागतेस ते तुला समजतंय का? तुझं हे वागणं बंद कर, कारण मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. मुळात तुझं हे वागणंच मला पटलेलं नाही. आतापर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आई नक्की काय झालंय मला सांगशील का? आई प्लीज आमच्यापासून कोणतीच गोष्ट लपवू नकोस, तू जर का आम्हाला सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, ईश्वरी चल इथून, आपल्याला इथे थांबायची गरज नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, एक मिनिट, तुम्हाला इथून जायची गरज नाही आहे, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही काही करू शकत नाही याची मला खात्री आहे. प्लीज प्लीज असा तुम्ही विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र अर्णव सुप्रियाला थांबवत असतो. त्याच वेळेला आजी अर्णवला बोलते, अर्णव थांब, तू जिला थांबवण्याचा प्रयत्न करतोय तिच्याचमुळे तुझ्या आईने जीव दिलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव सुप्रियाच्या पाठीशी ठामपणे उभा राहील की वल्लरीने आणि आजीने सांगितलेलं सत्य मानेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.